नमस्कार सर्वांना, मी साधना. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला हेल्दी मोमोज करून दाखवणार आहे. हेल्दी का तर इथं मी मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आता आपण स्टफिंगचे साहित्य सांगते तुम्हाला. खिसून घेतलेला कोबी, खिसून घेतलेलं गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची, हिरवी मिरची दोन ते तीन, आलं लसूण बारीक चिरलेलं, कांदा मोठा एक आणि पनीर. आता चटणीचं साहित्य सांगते. चार टोमॅटो, लसूण, लाल मिरची, chilli flakes, oregano, soya sauce आणि गव्हाचं पीठ. आता आपण एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ मळायला घेऊया. त्यात थोडं मीठ टाकूया आणि घट्ट असं मळून घेऊया. असं घट्ट गोळा मळून झाला की साईडला ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. आता कोबी एका बाउलमध्ये मीठ घालून ठेवून देऊया थोडा वेळ, त्याला पाणी सुटेल म्हणजे. आता गॅसवर मी कढई ठेवली, थो त्यात थोडं तेल टाकलं. तेल गरम झालं की आलं लसूण आणि मिरची टाकून घेऊया, परतून घेऊया थोडा वेळ. नंतर कांदा टाकूया. कांदा परतून झाला की ह्या भाज्या यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घेऊया. आता कोबी पिळून घेऊया. कोबीला मीठ सुटलं असेल, कोबीतील सगळं पाणी असं जेवढं काढल तेवढं पिळून काढून घ्यायचं आणि याच्यात टाकून देऊया. चांगलं हलवून मिक्स करायचं, चांगली कोरडी करायची. ह्या भाजीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता वरून सोया सॉस टाकू. कोरडी होईपर्यंत भाजी आपल्याला इथं हलवायची आहे. पनीर टाकूया. हे होममेड पनीर आहे, हे मसाला पनीर आहे, घरीच बनवलं आहे. तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता आपण इथं चपातीसारखं लाटून घेऊया. चपातीपेक्षाही पातळ लाटायची आपल्याला. तू असे एक काटाची वाटी घेऊन अशी पुरीसारखं करून घेऊया. तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या घेऊन गोळा घेऊन पुरीसारखं लाटून घेऊ शकता. आता असं हे सगळ्या ह्याच्यावर सारण ठेवायचं आणि ह्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या. जसं मोदकाला पाडतो ना आपण तसंच, पण एका एकाच साईडला पाडायच्या आणि असं घ्यायचं, कळ्या पाडून घ्यायच्या.
हे गव्हाच्या पिठाचे मोमोज खूप छान लागतात. आता एका कढईमध्ये मी पाणी गॅसवर ठेवलं आहे. आता हे सगळे हे स्टीम करूया. ह्या भांड्याला तेल लावूया खाली, ताटाला तेल लावून वरून थोडं तेल लावूया मोमोजला. पंधरा मिनिटासाठी वाफवून घेऊया. झाकण ठेवून देऊया वर. वाफवायला पंधरा मिनटं बस होतात. आता आपण इथं चटणी करून घेऊया. एका पातेल्यात पाणी घेऊन ह्याच्यात मिरची, टोमॅटो, लसूण टाकून एक उकळी आणू आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यात टोमॅटोची साल काढून हे सगळं ह्याच्यात काढून घेऊया. आता मिक्सर फिरून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. ह्या चटणीबरोबर छान लागतात मोमोज खायला. कसे वाटले मोमोज ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.